आलोय मी मित्रांनो बारामती विमानतळाजवळ आणि ही तार बघा, कंपाऊंड केलंय सुरक्षेसाठी, कोणी आत जाऊ नये म्हणून. उगाच पडला इथं, मेन मेन पार्ट तेवढं नेले ते. काय हो, रनवे इकडे आहे मित्रांनो, विमान इथं पडलंय. आणि इथं आता 28 तारखेला अपघात झालेला मित्रांनो.
लगेच भडका झाला, हे बार झाला आणि लगेच भडका, बार आणि भडका संकट म्हणलं तरी चालेल.
मग ती तो आता ही बाहेर येतच असतील आता ही.
बरं बरं बरं. नाही, शिकावं का नाही हे उतरता, हे तर कुठं उतरतात? आज जाऊन उतरतात ना.
हा, बरोबर की काय काय
मग तीच कस काय इतक्या लांब उतरलं इकडं
आज इथनं मागं दादा आलं तर तिथनं पण घुसायचं.
असे? हा, कारण रनवे तर मोर आहे लांब, 3-4 किलोमीटर रनवे आहे परी
हा, लांब इथनं ती सारी धावपट 3 किलोमीटर आहे.
इथनं.
इथनं तरी 2.5 किलोमीटर नीट हाफिस.
अहो काय जवळ हायवे बघितलं का आपल्या एंड आपण इथं येतोय.
आणि ते हाफिस पासून मोर धावपट्टी मोर.
हा, मोर आहे की.
हो.
बघ यावर, इथनं 2.5 किलोमीटर हाफिस आणि हाफिस पासून धावपट्टी 3 किलोमीटर आहे.
हा बरोबर.
नाही, 3 नाही, अर्धा किलोमीटर.
बरं, अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटर.
हा, सारी मिळून 3 किलोमीटर.
हा.
तार नाही पुण्यात.
हा, इथं पडलं म्हणजे तारच कसं कुठं नाही तुम्हाला.
तार.
नाही ते खाल्लं कसं गेला का?
मग लगेच एका किट नाही ना यायचं खाली.
हा, ही तुमचं.
ती बी लगेच भडका झाला, हे बार झाला आणि लगेच भडका, बार आणि भडका संकट म्हणलं तरी चालेल.
मग ती स्फोटच झाला.
हा, पोटच झाला.
पण लगेच माणसं इतकी होरपळली कसं काय?
मग आता त्यात इंजिन किती आहे?
अहो, किती वाढू चालू, 20 मिनिटं जाळ चालला.
नाही नाही, पण स्फोट झाल्या माणसं बाहेर फेकली होती ना, मग ती लगेच कसं काय इतकी भाजली?
दोनच फेकली होती
स्फोट की लगेच बाहेर पडली नाही, पोट पडला जातच आणि पुढची तर आत काय सापडच राहिला असते.
आणि ते बी जाळातच पडलेली. हा. ते मी म्हणतोय की असंच राहिली होती.
राखच झाली असं.
जशी मेली तशी जाते आकाडली ती.
अहो, भाजली नाही, 100% आतली जळल्यात, ही शिजल्यात असं म्हणायचं.
अहो आपल्या डोळ्या
कुकर मध्ये टाकली होय.
हा.
आपण गावत्यात की काय सगळं जळतं पण असं काय लगेच काय हे होत असेल, गावलेच असेल की होय.
काय?
होरपळून हे झालेली नाही.
अहो, मग तशी गावली की
नाही, मग धावला असेल की काय?
गावतंय पण ते कातड सगळं जळून जातंय ना.
गावली नाही असे नाही की कोण म्हणतं गावली नाही.
आधीच्या पाहिजे होतं रे. दगड गोटच आहेत सर, काहीच राहिलं नाही.
पाटणाचं जळले होय.
बाकी
दादा इथं पाडलं.
काय नसते राहत.
गच्च भरलेलं होतं.
ह्या तारच्या खालनं कसं आलं असेल विमान? हा नसेल आलं, मला नाही वाटत आलं असेल.
काय कळलं नाही नियोजन.
मजबूती.
हा,
कार्बन फायबर नाही मजबूत.
कारण ह्याच्या खालनं जर आलं असतं, घासलं नसतं होय ताराला, खांब पडलं असतं, तारा उघडून निघले असते.
वजन पेट्रोल.
सगळं जळून खाक झालं इथं, सगळं जळलं ते, चढावली झाडं. रनवे इकडे आहे मित्रांनो, विमान इथं पडलंय. आणि इथं आता 28 तारखेला अपघात झालेला मित्रांनो. आज जवळजवळ 10-12 दिवस झाले ह्या गोष्टीला. तर इथं पेट्रोलची वास अजून येते. पूर्ण एरिया मेन सेंटर इथं विमान पडलेलं आहे. इथून त्या लाईटीच्या खांबापासून विमान खाली आलं, ताराच्या खालून आले आणि ह्या सेंटरला पडले, असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आणि हा त्या खांबापासून ह्या झाडापर्यंत 100 फुटाचा एरिया आहे. काहीच राहिले नाही, तर सगळं जळून खाक झाले मित्रांनो.
तर मातीत 10 दिवस ठोका आला असेल.
हे कार्बन विमानाचा पार्ट बघ की चितडा झालेला. हो का, ते बघू, एवढा कडक जर पार्ट जळून खाक होतोय, माणसाची बॉडी राहायची का? हा, अजून लोक बघायला येते ती इथं. 28 तारखेला झालेला अपघात मित्रांनो, लोकांना अजूनच विश्वास नाही अजितदादा आपल्या जवळ नाहीत राहिले म्हणून. सगळा कार्यक्रम झाला, अंत्यविधी झाला, त्यांचा अस्थि कलश काय असेल ते सगळ्या बाकी गोष्टी त्यांनी पूजेनुसार विधी करून घेतल्या त्या. पण अजितदादांवर प्रेम करणारे ही लोक मित्रांनो बघा तुम्ही, अजूनही त्या जागेवरती फेरफटका मारायचे ती. त्यांचंच काय, मला सुद्धा अजून विश्वास होत नाही की अजितदादा आपल्यात राहिले नाहीत म्हणून. माणसं वर जातात म्हणून थांबवलं.
सगळं विमानाचा भुगाच पडला इथं. मेन मेन पार्ट तेवढं नेलं ते. काय हो, दुसरं लँडिंग होते विमान. एका विमानावर परफेक्ट येते ती. आलं बघा. एवढा अंदाज चुकत नसता. जेट विमानाला एवढं रस्ता माहीत नसतात खरं. धुकं होतं 8 वाजता काय आपल्या तर ह्या गोष्टी विश्वासच नाही. ही साधी लोक पायलट फिरवते ती विमान इथं लँडिंग करते ती. इथला शूट करून झालाय मित्रांनो हा रनवे. आणि इथं बराच वेळ झाला आम्ही थांबलेलो होतो. इथं स्थानिक लोक पण आहेत जी थोडी माहिती सांगतात नवीन येणाऱ्या माणसांना. मला इथं लवकरच यायचं होतं, पण विषय असा झाला की इथं पोलिसांनी बॅरिगेड लावलेलं होतं. इथं विमानाचे अवशेष पडलेले होते आणि हे मार्किंग केलेलं आहे विमानाचे जिथं ज्या ज्या ठिकाणी पार्ट पडलेले आहेत किंवा आता माहीत नाही मला हे रिमार्क कशाचे केलेले त्यांनी बॉडी ठेवलेले केलेले आहेत का विमानाचे पार्ट पडलेले आहेत. तर मित्रांनो मग म्हटलं आपण इतक्या लांबून यायचो आता इथं. हा पाठीमागचा रनवे आणि हे दुर्घटना घडलेलं स्थळ आहे. तर इतक्या लांबून यायचं म्हटलं मित्रांनो, मग आपल्या इथं आल्यानंतर जवळ जायचं जर चान्स नाही भेटला तर काय उपयोग होणार नाही. तर मग म्हटलं आता आपण जाऊन बघूया. तर असं मित्रांनो इथं आल्यानंतर अजितदादांची खूप आठवण येते, मन भरून येते. काय बोलावं असं सुचत नाही. एक शब्द असा नाही की त्यांच्याबद्दल बोलावं मी, जितकं बोलेल तितकं कमी पडतंय. आणि एखादा नेत्याचं अपघाती निधन झालं ही एक महाराष्ट्रासाठी खूप मोठी दुर्घटना आहे. आणि त्यातच मित्रांनो मला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला म्हणलं होतं मला राजकारणात थोडं पण इंटरेस्ट नाही, पण अजितदादा गेले, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांचे अपघाती निधन झालं. तर मित्रांनो नेता गेला आहे पण घरातला कोणतरी माणूस गेल्यासारखं मला खूप वाईट वाटत होतं. आणि मी बारामतीच्या आसपासच होतो ज्यावेळेस दुर्घटना घडली त्यावेळेस प्रचंड लोकांचा जनसमुदाय इथं येऊन गोळा झाला. इथं ह्या वातावरणात खूप मोठी गर्दी असायची. इथं हे घर आहे मित्रांनो, इथं सगळे लोक येऊन विचारायचे त्यांना काय झालं कसं झालं. तर प्रत्येकांना त्यांनी सांगितलं. पण मला इथं यायला कसलाच उल्हास नव्हता. मी माझ्या ह्या शॉपमध्ये होतो दुर्घटनेच्या की मित्रांनो मी 2 दिवस झाला आजारी पडलेलो होतो.
त्याच्यामुळं मी काही इकडे लवकर आलेलो नाही. आता इथून पोलिसांनी बॅरिगेड वगैरे काढलं. आता जनरल लोक इथे येऊ शकतात, ही जागा बघू शकतात. हे बघा मित्रांनो, मार्किंग केलेली जागा. तिथून इथपर्यंत मित्रांनो विमानाचे पार्ट पडलेले आहेत आणि ते अवशेष भरून नेलेले आहेत, ते मुंबईला पाठवले आहेत. आता ही झाला इथला भाग मित्रांनो. रनवेच्या पलीकडला थोडासा तुम्हाला धावपट्टीचा व्हिडिओ दाखवतो आणि जातो मी. विमान आले का ट्रॅक्टर आले? गुपचूप बघा. होय का? लयच मोठा परिसर आहे रे.
गुलाबी कोणी म्हणे नाही.
उतरत नाही बाई, हे लांब जाते बघ उतरायला. नाही उतरायचंच नाही त्याला. आलोय मी मित्रांनो बारामती विमानतळाजवळ आणि ही तार बघा, कंपाऊंड केलंय सुरक्षेसाठी, कोणी आत जाऊ नये म्हणून. पहिले काहीच नव्हतं आधी, आता थोडी जास्त सुरक्षा वाढवलेली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. मित्रांनो 12 मला विमानं दिसते ती. आणि आता अजून बरेचसे आहेत जे ट्रायल चालू आहेत. हे बघा विमानतळ, हे विमान लावले ती. कसं वाटते ती? हा, तो पलीकडले एक चालू झाले आता, फॅन बिंगते ते.
काय?
इथं पार्किंग हे, डिझेल भरायला, इथं इंधन भरायला पायलट थांबले तिथं शिकाव.
हम्म. हम्म.